krushi varta channelमध्ये मित्रांनो नमस्कार. krushi varta channelचे संपूर्ण प्रॅक्टिकल व्हिडिओ पाहण्यासाठी आताच मित्रांनो चॅनल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ नोटिफिकेशन ऑन करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो माहिती पाहणार आहोत, कांदा जो आपला तिसरा रासायनिक स्प्रे आहे तो आपण कोणता घ्यायचा आहे. आता मागे मित्रांनो पूर्ण आपला कांद्याचा प्लॉट जो आहे तो दोन तीन दिवसामध्ये दोन महिन्याचे ते पूर्ण होणार आहे. दोन महिन्याला अजून दोन तीन दिवस याचे बाकी आहेत. वीस तारखेची आपली वीस डिसेंबरची ही कांदा लागवड होती. तर आता दोन महिन्यामध्ये आपण प्रवेश करणार आहोत. आता आता यामध्ये आपला जो रासायनिक जो खताचा तिसरा डोस होता तो मागे दोन दिवसापूर्वी येथे टाकून घेतलेला आहे. कांद्याला पण पाणी देऊन आपलं झालेलं आहे. तर तिसरा जो आपला एन पी के डोस होता तो आपण चौदा पस्तीस चौदाचा यामध्ये देऊन घेतलेला आहे. पहिल्या रासायनिक आपण बेसल डोसमध्ये अठराशे चाळीस झिरो टाकलेलं होतं. त्यानंतर दहा सव्वीस सव्वीसचा आपला सेकंड खताचा डोस झालेला होता आणि तिसरा डोस आपण दोन महिन्याच्या कालावधीमध्ये पूर्ण येथे करून घेतलेला आहे. यामध्ये चौदा पस्तीस चौदा प्लेन स्वरूपामध्ये आपण घेतलेला आहे. यामध्ये फक्त एकरी हिशोबाने आपण दीड बॅग चौदा पस्तीस चौदाची घेतलेली आहे आणि त्यानंतर आपण पाणी देऊन घेतलेलं आहे. आता पूर्ण प्लॉट आपण पाहू शकता. आता थोडं वातावरण मित्रांनो खराब आहे, थोडा नॉर्मल असा पातीचा करपा इथे आपल्याला दिसू शकतो. तर आता फवारणी नियोजन पण आपण यामध्ये केलेलं आहे. फवारणी नियोजनमध्ये कोणतं औषध आपण इथे घेतलेलं आहे त्याची प्रारंभिक माहिती ओझरती मी तुम्हाला देणार आहे. आपण औषध पण यामध्ये आणलेलं आहे. यामध्ये आपण कीटकनाशक म्हणून डेल्टामेथ्रिन म्हणजे डेसिस हंड्रेड यामध्ये आपण बायर कंपनीचं घेतलेलं आहे. या कीटकनाशकाच्या जोडीला आता बुरशीनाशक पण आपण घेणं अतिशय गरजेचं आहे, कारण करपा इथे आलेला आहे, वातावरण खूप असं खराब इथे मित्रांनो झालेलं आहे. तर या डेसिस हंड्रेडच्या जोडीला आपण एम्पॅक्ट एक्स्ट्रा सिंजेंटा कंपनीचं मित्रांनो हे ब्रँडेड औषध आहे. आता ब्रँडेड आपण दोन्ही पण घेतलेलं आहे. बायर कंपनीचं डेसिस हंड्रेड आहे आणि एम्पॅक्ट एक्स्ट्रा हे सिंजेंटा कंपनीचं आहे. यामध्ये ॲझॅक्सिस्ट्रॉबिन अठरा पॉईंट दोन टक्के आणि सायप्रोकोनाझोल सात पॉईंट तीन टक्के यामध्ये मित्रांनो कंटेंट आहेत. अतिशय मित्रांनो जबरदस्त हे बुरशीनाशक आहे. सर्व प्रकारचा करपा मित्रांनो हे घालवणार आहे. Deep blight, rust, powdery mildew पूर्णवरती मित्रांनो हे कार्य करतं. तर बहुउद्देशीय बुरशीनाशक मित्रांनो हे आहे, सिस्टमिक पद्धतीने कार्य करणारं आंतरप्रवाही बुरशीनाशक मित्रांनो आपल्याला हे सांगता येईल. कीटकनाशकाचं जे प्रमाण आहे एक लिटर पाण्यासाठी आपण एक मिली डिसीज हंड्रेड इथे घ्यायचं आहे आणि जे बुरशीनाशक आहे ते पण प्रमाण मित्रांनो एक लिटर पाण्यासाठी आपण एकच मिली येथे घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीचं हे पूर्ण औषधाचं प्रमाण आहे. याचबरोबर मित्रांनो आपण चांगल्या पद्धतीचं एखादं स्टिकर वगैरे पण यामध्ये घेऊ शकता. स्टिकर आपण कोणत्याही पद्धतीचं मित्रांनो घ्या, सिलिकॉन वगैरे घेतलं तर काही हरकत नाही. चांगल्या पद्धतीचं स्टिकरचं काम मित्रांनो असतं. औषध अधिक प्रभावीरीतीने आपल्या पिकावरती पांगवण्याचं कार्य, चिटकवण्याचं कार्य हे स्टिकर आपल्याला करून देतं. तर आपण स्टिकर मित्रांनो नक्कीच घ्यायला पाहिजे.
तर अशा पद्धतीची ही फवारणी मित्रांनो आपली असणार आहे. तर नक्कीच मित्रांनो चांगल्या पद्धतीचे रिझल्ट आपल्याला या फवारणीमध्ये भेटणार आहेत. तर टॉनिक म्हणून आपण यामध्ये आपण वैयक्तिक कॅप्सूल मित्रांनो येथे वापरत असतो. तर आपली तिसऱ्या फवारणीमध्ये पण आपण नॅनो कॅप्सूल येथे घेणार आहोत. चांगल्या पद्धतीची क्वालिटी आज मित्रांनो अजून दोन महिन्याचा पण प्लॉट आपल्याला झालेला नाही. तर जबरदस्त मित्रांनो ग्रोथ कांद्याने आपले धरलेले आहे व्हिडिओमध्ये, तर मी पूर्ण तुम्हाला दाखवणारच आहे. तर मागे मित्रांनो पूर्ण आपला प्लॉट हा जवळजवळ आता दोन महिन्याचा दोन तीन दिवसामध्ये होणारच आहे. तर दिवसाच्या मानाने ग्रोथ चांगली मित्रांनो जबरदस्त कांद्याने पकडलेली आहे. पूर्ण नियोजन तुमच्यासमोर मी येथे कायम ठेवलेलं आहे. आज पण हा व्हिडिओ देण्याचं कारण तुम्हाला वातावरणामधील जो बदल आहे त्यानुसार फवारणी देणं हे आपलं काम आहे. आणि यामध्ये जो तिसरा रासायनिक डोस होता तो पण तुम्हाला सांगायचा होता आपण कोणता वापरलेला आहे. तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांनो शेअर करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण येथेच थांबणार आहोत. तर धन्यवाद.